बाळदादा मोहिते पाटील यांच्या त्या फेक ऑडीयो क्लिपबद्दल बाळदादा व उत्तम जानकर यांच्या प्रतिक्रिया पहा. सविस्तर वृत्तांत असा की धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देत असताना उत्तम जानकर यांनी आमदारकीचा शब्द जयंत पाटील व बाळदादांकडून वदवून घेतला. त्यामुळेच मोहिते पाटील व जानकर एकत्र आल्याने माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील यांची ताकद वाढली. परंतु ही गोष्ट मोहिते पाटील व जानकर यांच्या विरोधकांना अस्वस्थ करणारी ठरली. म्हणूनच प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात विरोधकांकडून बाळदादांची ती फेक ऑडीयो क्लिप व्हायरल केली गेली. ते पुढे पाहूया.
दादा, लोक लईच नाराज आहेत. पुढे काय करायचं?
आणि त्या जानकरांचं काय करायचं?
निवडून तर आम्ही येतोय. आम्ही का कमळाला सोडून तर तरी आफ्रिकेतले या जनता येडी आहे. हे कार्यकर्ते यांना काय नाही कळत. आता ते हो जानकर आले, कोण त्याला आमदार करते? त्याला काय आम्ही आमदार करत नसतो. आता ह्या भैयासाहेबांचा आमच्या हट्ट होता खासदार व्हायचं. करा म्हणलं तुमच्या मनासारखं. आलो सगळे आम्ही. रणजित दादाला म्हणलं तू थांब तिकडंच, तू नको येऊ.
यानंतर बाळदादा काय म्हणाले ते पहा.
माझ्या डुप्लिकेट आवाजाची एक क्लिप त्या व्हायरल होते. उत्तमराव जानकर आणि त्यांच्या पक्षाला आपण खोटा शब्द दिला आहे असं सांगण्यात आलं. निश्चितपणे आपण दिला शब्द पाळणार आहोत, त्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही. कृपया याकडे सर्वांनी लक्ष द्यावं.
तसेच यानंतर जानकर यांनी दिलेली प्रतिक्रिया पहा.
निश्चितपणानं या सत्ताधारी पक्षाचे सगळे अस्त्र संपलेले आहेत. पाच हजारापासून दहा हजार रुपयापर्यंत प्रत्येक मताला किंमत याने मोजलेली आहे. नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये पंचवीस कोटी रुपये आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दीडशे दीडशे कोटीच्या वरती चुराडा केल्यानंतर सुद्धा यांना यशाची खात्री वाटत नाही. आणि त्यावेळेला अशा पद्धतीचा केविलवाणा प्रकार, बाळदादाचा आवाज सगळ्या तालुक्याला माहिती आहे. आणि उत्तमराव जानकरची ही लढाई पदासाठी नाही. ज्याही पद्धतीनं लोकशाहीचा अस्त होतोय, प्रचंड दडपशाही या ठिकाणी केली जाते, त्यावेळी पुढची पिढी मला विचारणार आहे की त्यावेळी या लढाईच्या विरोधात तुम्ही जेलमध्ये का गेला नाही? आणि म्हणून ही लढाई आम्ही लढतोय. ही एकट्या मोहिते पाटलाची लढाई नाही, ही एकट्या उत्तमराव जानकरांची लढाई नाही, ही लढाई समग्र सगळ्या छोट्या छोट्या माणसासाठी आम्ही लढतोय. म्हणून कुणी कितीही आवाज काढा, या तालुक्यातली जनता खुळी नाही. तुम्हाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार, एवढंच सांगतो.